आपलं स्वागत करतो Thet Varta चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अशा भारताबद्दल जिथे खरी समता असेल. एक असा समाज जिथे प्रत्येक गावात सर्वांसाठी एकच स्मशानभूमी आणि एकच पाणवठा असेल. प्रत्येक ठिकाणी स्त्री पुरुषांना समान प्रवेश आणि समान संधी असेल आणि कोणत्याही जातीच्या व्यक्तीला त्याच्या हक्कांपासून वंचित ठेवलं जाणार नाही. ही समता निर्माण झाली तर आरक्षणाची गरजच उरणार नाही. चला तर मग हे स्वप्न प्रत्यक्षात कसं उतरेल ते पाहूयात. मित्रांनो, आपला समाज अजूनही सामाजिक भेदांनी बांधलेला आहे. गावागावात वेगवेगळ्या स्मशानभूमी, मंदिरात किंवा सार्वजनिक ठिकाणी स्त्रियांना प्रवेश नाकारणं आणि जातीच्या आधारावर भेदभाव हे सगळं आपल्याला मागे खेचतं. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर काही ठिकाणी खालच्या जातीच्या व्यक्तीने लग्नात घोड्यावर बसल्यास किंवा वरात काढल्यास त्याला मारहाण केली जाते. अशा घटना आपल्याला लाज वाटावी अशा आहेत. खरी समता तेव्हाच येईल जेव्हा प्रत्येक गावात एकच स्मशानभूमी असेल, एकच पाणवठा असेल आणि प्रत्येक ठिकाणी, मग ते मंदिर असो, शाळा असो किंवा लग्नाची वरात असो, सर्वांना समान हक्क मिळतील. प्रत्येक क्षेत्रात सर्वांना समान संधी मिळेल. मित्रांनो, सामाजिक विषमता दर्शवणाऱ्या घटना आपल्या आजूबाजूला घडतात. उदाहरणार्थ, आंतरजातीय विवाह केल्यामुळे तरुणाला मारहाण झाली किंवा ऑनर किलिंग सारख्या घटना घडल्याच्या बातम्या आजही आपण पाहतो. यासारख्या घटना दाखवतात की आपला समाज अजूनही जातीच्या भेदांनी आणि स्त्री पुरुष समतेच्या विचारांनी त्रासलेला आहे. आजही अनेक शुभ कार्यात विधवा महिलांना स्थान दिलं जात नाही. तर मित्रांनो, यासाठी आपण काय करू शकतो? आपण आपल्या गावात चर्चा सुरू करू शकतो, गावकऱ्यांना एकत्र आणू शकतो आणि एकच स्मशानभूमी तयार करण्यासाठी पुढाकार घेऊ शकतो. मंदिर, शाळा किंवा सार्वजनिक ठिकाणी सर्वांना, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो किंवा कोणत्याही जातीची व्यक्ती असो, समान प्रवेश मिळेल यासाठी प्रयत्न करता येऊ शकतो. जर कोणी लग्नात घोड्यावर बसलं किंवा वरात काढली तर त्याला पाठिंबा देऊ शकतो, ना की विरोध.
स्थानिक पंचायती, नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांना यासाठी प्रोत्साहित करता येऊ शकेल. शिक्षण, जागरूकता आणि एकजुटीने आपण हे बदल घडवू शकतो. मित्रांनो, समता हे फक्त स्वप्न नाही, तर ती आपली जबाबदारी आहे. ज्या दिवशी प्रत्येक गावात एकच स्मशानभूमी आणि एकच पाणवठा असेल, प्रत्येक ठिकाणी सर्वांना समान प्रवेश असेल आणि कोणालाही जातीच्या नावावर मारहाण होणार नाही, शिक्षणाची, नोकरीची, उद्योगाची समान संधी असेल, त्या दिवशी आरक्षणाची गरजच उरणार नाही, कारण तिथे प्रत्येक जण समान असेल. चला, आजपासून हा प्रवास सुरू करूया. आपल्या गावापासून, आपल्या घरापासून आणि महत्वाचं म्हणजे आपल्या स्वतःच्या मनापासून. एक भारत, समान भारत. हा संदेश तुमच्या गावापर्यंत पोहोचवा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा. तुमच्या गावात काय बदल घडत आहे ते आम्हाला नक्की कळवा. आपण सर्व मिळून या समस्येच्या लढ्यात सामील होऊन सक्षम आणि भेदविरहित भारतीय समाज घडवूया. पुन्हा भेटूया Thet Varta चॅनलवर.